साडीवरती तुम्हाला bun बांधायचं आहे ते अगदी झटपट दोन मिनिटामध्ये, तर शक्य आहे का? तर हो, शक्य आहे. कारण की आपण बघू शकता मी छान अशी साडी घातली आणि bun बांधायचा आहे मला, म्हणून मी झटपट अगदी तुमच्यासोबत दोन मिनिटामध्ये bun बांधून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कारण की बघू शकता आपल्या घरात एखादं फंक्शन असेल, पूजा असेल, काही असेल तर आपल्याला इतकी घाई असते की आपल्याला अजिबात वेळ मिळत नाही, आपल्याला hairstyle करायला मिळत नाही किंवा स्वतःसाठी वेळ मिळत नाही. तर त्याच वेळामधून फक्त दोन मिनिटं जर तुम्ही hairstyle ला दिले ना तर इतकी सुंदर अशी hairstyle होऊ शकते, तुम्हाला विश्वासच बसणार नाही. साडी घातल्यावरती छान अशी hairstyle केली तरच आपला लुक असा छान असं उठून दिसतो. आपली hairstyle चांगली नसेल तर साडी घालून पण तितका आपला लुक जो आहे तो आपल्याला हवा तसा भेटत नाही. तर ही hairstyle अगदी दोन मिनिटामध्ये कशी बांधायची, अगदी तुम्ही कुठल्याही कार्यक्रमासाठी असू द्या, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी, पूजेसाठी अशा पद्धतीची hairstyle बांधाल तर खरंच तुम्हाला एक छान असा वेगळाच लुक येणार आहे. तर बघू शकता झटपट ही hairstyle जी आहे ती मी फक्त दोन मिनिटामध्ये बांधलेली आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर चला ही hairstyle कशी बांधायची आहे ते आपण लगेच बघूयात.
तर मैत्रिणींनो, इथं बघू शकता मी समोरची hairstyle जी आहे ती एकदम प्लेन करत आहे. समोरून फक्त केस घेऊन मागं पोनी बांधून घेणार आहे. इथे तुम्हाला जर पफ बांधायला आवडत असेल तर तुम्ही पफसुद्धा बांधू शकता किंवा अजून वेगळी कोणती hairstyle समोर तुम्हाला करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. तर बघू शकता इथे मी थोडे फ्लिक्स काढून घेतलेले आहेत. फ्लिक्स काढल्याने काय होतं ना की आपला चेहरा जो आहे तो जास्त एजड वाटत नाही आणि आपली hairstyle जी आहे ती दिसायला छान दिसते. जर तुम्हाला सुद्धा असे फ्लिक्स काढायला आवडत असतील तर नक्कीच काढा. त्याने काय होतं ना की आपल्या चेहऱ्याला एक छान असा लुक येतो आणि आपली hairstyle दिसायलासुद्धा छान अशी दिसते. तर इथे बघू शकता मी एक छान अशी उंच पोनी बांधून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पोनी बांधून घ्यायची आहे. जसं की मी सांगितलं, तुम्ही पुढची hairstyle कशीही करू शकता, अगदी तुम्हाला आवडेल तशी. तर इथे शक्यतो तुम्ही जो आहे ना पोनीला ब्लॅक कलरचा रबर लावा, कारण की जरी तो आपल्या hairstyle मधून दिसला तरी तो एवढा ओळखून येत नाही. नसेल तर काही हरकत नाही, पण शक्यतो असेल तर ब्लॅक कलरचाच तुम्ही रबर लावून घ्यायचा आहे. आणि इथं तीन पेड्यांची वेणी घालून घ्यायची आहे, जसं की आपण आपण रेग्युलर वेणी घालतो. ही वेणी अगदी सहज कोणाला येते, कारण की रेग्युलर बेसिसवरती आपण ज्या गृहिणी वगैरे आहेत त्या घरी शक्यतो अशा पद्धतीने तीन पेड्यांची वेणी घालतात. तर ही वेणी छान अशी शेवटपर्यंत घालून घ्यायची आहे आणि शेवटला केसांना छान असा रबर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली जी वेणी आहे ती सुटू नये. जसं की मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे अशा पद्धतीने आपल्याला ती वेणी आहे ती छान अशी गोल गोल राऊंडमध्ये करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित करून घ्यायची आहे, जेणेकरून ती वेणी सुटू नये, म्हणजे ते केस जे आहेत ते लूज पडू नयेत. आणि इथे बघू शकता मिनिमम मी तीन युपिनचाच वापर केलेला आहे. तीन युपिनमध्येच आपला जो bun आहे तो एकदम फिट बसलेला आहे, अगदी हलतसुद्धा नाही आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता हा जो bun आहे तो राऊंड राऊंड करून मी छान असं bun बनवून घेतला आहे आणि युपिनच्या साह्याने छान असं सेक्युअर करून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपली जी hairstyle आहे, bun hairstyle आहे, छान अशी रेडी झालेली आहे. आणि इथे मी थोडंसं डेकोरेट करण्यासाठी अशा पद्धतीचा माझ्याकडे छान असा पिन होतं तर मी ते यूज केलेलं आहे.
इथे मी पिंक कलरचे फ्लावर्स जे यूज केलेले आहे. तुम्ही इथे गजरासुद्धा लावू शकता किंवा तुम्हा तुम्ही रिअल फ्लावर तुम्हाला लावायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता आणि तुमच्या ज्या बनला आहे ते अजून सुंदर डेकोरेट करू शकता. लग्न कार्याला, छोट्या मोठ्या पूजेला असा bun बांधून त्याच्यावरती गजरा जरी लावला तरी खरंच हा bun जो आहे तो खूप सुंदर आणि आकर्षक दिसतो आणि अगदी झटपट दोन मिनिटांमध्ये रेडी होतो. बघू शकता मी तुम्हाला बोलता बोलताच पटकन जे आहे ती आपली hairstyle रेडी झालेली आहे, अगदी तेही झटपट.
तर मैत्रिणींनो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला या व्यतिरिक्त तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही चॅनलला जर नवीन असेल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा केव्हा मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा तुम्हाला छान असा पाहायला मिळेल. आणि I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल आशा करते. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. Thank you for watching.